नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विशाखा समिती प्रोसिडिंग लेखन किंवा इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे फेब्रुवारी 2025 करता सभा क्रमांक 9 करता या फेब्रुवारी महिन्यात कोणते विषय घ्यावे आणि प्रोसिडिंग लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या विशाखा समितीची प्रोसिडिंगची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं तुम्ही हे मिळवू शकता. या ठिकाणी 17 फेब्रुवारी 2025ला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी ती तारीख टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहून घ्यावायचा आहे. दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी शाळेचं नाव या ठिकाणी आपणास टाकून घ्यावायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली विशाखा समिती सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने आपणास थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 9 नंबरची सभा आहे आणि 9 नंबरच्या सभेमधला पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, शाळेतील महिला विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि त्यांच्यासाठी आदर्श वातावरण निर्माण करणे. फार महत्त्वाचा असा हा विशाखा समितीमधील विषय आहे. नववी सभा आणि दुसरा विषय आहे, विशाखा समिती ही एक ऐतिहासिक समिती आहे जी भारतातील महिलांच्या कार्यस्थळी लैंगिक छळाच्या विरोधात कार्य करण्यासाठी स्थापन केली गेली होती. तिच्या रिपोर्टवर आधारित भारतीय कायद्यात महिलांसाठी सुरक्षित कार्यस्थळ सुनिश्चित करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण सुधारणांची सुरुवात झाली. याची पार्श्वभूमी देखील या सभेत चर्चिली गेली. शाळेतील कर्मचाऱ्यांना, विशेषतः शिक्षकांना महिलांच्या अधिकारांविषयी जागरूक करणे आणि लैंगिक छळाचा विरोध कसा करावा याबाबत प्रशिक्षण देणे महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांना देखील याविषयी जागृत करणे आणि योग्य वेळेस सहायता मिळवण्यासाठी संजीवक असणे आवश्यक आहे. शाळेतील महिला शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणे महत्त्वाचे आहे. शाळेतील महिला विद्यार्थ्यांसाठी लैंगिक छळ रोखण्यासाठी गाईडलाईन्स तयार करणे, ज्यात विद्यार्थ्यांना त्यांचा हक्क कसे ओळखावे, तसेच कोणत्या प्रकारच्या वर्तनाचे परिणाम होऊ शकतात हे सांगणारी माहिती असावी असे ठरवण्यात आले व वरील सर्व विषयावर सखोल अशी चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 3, शाळेतील मुलींच्या सुरक्षेसाठी नवीन धोरणे आणि त्यांची अंमलबजावणी. शाळेतील मुलींच्या सुरक्षेसाठी नवीन धोरणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यांना सुरक्षित वातावरणात शिक्षण घेणे, वाढणे आणि आत्मविश्वासाने वावरणे हवे असते. मुलींच्या सुरक्षेसाठी काही महत्त्वाची धोरणे आणि त्यांची अंमलबजावणी खालीलप्रमाणे केली जाऊ शकते याबाबत ठरवण्यात आले. शाळेच्या सर्व इमारतीमध्ये CCTV कॅमेरे बसवणे, तसेच शाळेच्या प्रवेशद्वारावर गार्ड्सची उपस्थिती वाढवणे, शाळेतील महिला शिक्षक आणि इतर कर्मचारी सदस्यांची संख्या वाढवणे, ज्यामुळे मुलींच्या सुरक्षेसाठी एक सहज पर्याय तयार होईल. शाळांमध्ये लैंगिक छळाच्या विरोधात स्पष्ट धोरणे असावे. विद्यार्थी आणि शिक्षकांना याविषयी कडक नियम व कायद्यानुसार माहिती दिली जावी. मुलींच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी एक सुरक्षित आणि गुप्त पद्धत असावी, ज्यामुळे त्यांना आवाज मिळू शकेल. शाळेच्या सुरक्षेच्या नियमित मूल्यांकन करणे आणि त्यानुसार सुधारणा करणे, विद्यार्थ्यांना नियमितपणे त्यांचे अनुभव व्यक्त करण्याची संधी दिली जावी, ज्यामुळे शाळेच्या सुरक्षिततेत सुधारणा होईल. अशा प्रकारे वरील सर्व विषयावर चर्चा करून शाळेतील मुलींच्या सुरक्षेसाठी नवीन धोरणे आणि त्यांची अंमलबजावणी करण्याबाबत चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 4, लैंगिक छळाच्या तक्रारी निवारणासाठी यथासंभव कायदेशीर आणि प्रशासनिक उपाय. लैंगिक छळाच्या तक्रारी निवारणासाठी यथासंभव कायदेशीर आणि प्रशासनिक उपायांची अंमलबजावणी अत्यंत महत्त्वाची आहे. अशा तक्रारीचे योग्य निवारण सुनिश्चित करण्यासाठी भारतीय कायदा आणि प्रशासनिक पद्धतीमध्ये काही महत्त्वाचे उपाय आहेत, त्याबाबत चर्चा आजच्या या सभेत करण्यात आली. विशाखा समितीचे मार्गदर्शन म्हणजेच Sexual Harassment of Women Act Workplace Act 2013नुसार भारत सरकारने लैंगिक छळ महिला कार्यस्थळी कायदा 2013 लागू केला आहे.
या कायद्याच्या अंतर्गत शाळा, कार्यालये, संस्था, कार्यस्थळे इत्यादी ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाचे निराकरण करण्यासाठी योग्य यंत्रणा निर्माण केली गेली आहे. विशेषतः शाळांमध्ये लैंगिक छळाच्या तक्रारींना निवारण करण्यासाठी खालील उपाय आहेत. यामध्ये आंतरविभागीय समिती, इंटरनॅशनल कंप्लेंट्स कमिटी म्हणजेच त्याला आपण ICC देखील म्हणतो. दुसरे कायदेशीर उपाय केलेले आहे भारतीय दंडसंहितेनुसार IPC. त्यानंतर लैंगिक छळाच्या विविध प्रकारांवर कठोर कारवाई केली जाते. उदाहरणार्थ महिलांच्या छळाच्या घटनांमध्ये IPC कलम 354 अत्याचारासाठी आहे, कलम 356 छेडछाड करण्याच्या संदर्भात आहे, कलम 357 हा बलात्कार संदर्भात आहे इत्यादी संबंधित असू शकतात. अशा प्रकारे माहिती आजच्या विशाखा समितीच्या अध्यक्षा यांनी याबाबत सविस्तर असे स्पष्टीकरणासह या सभेत माहिती दिली व लैंगिक छळाच्या तक्रारी निवारणासाठी कायदेशीर आणि प्रशासनिक उपाय देखील सांगण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 5, कर्मचारी कल्याणासाठी तंत्रज्ञानाचा वापर व त्यांच्या सुरक्षेसाठी लाभ. नववी सभा पाचवा विषय आहे. महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी तंत्रज्ञानाचा वापर एक अत्यंत प्रभावी उपाय ठरू शकतो. तंत्रज्ञानाचा वापर शारीरिक, मानसिक आणि डिजिटल सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण साधन म्हणून केला जाऊ शकतो. महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तंत्रज्ञानाचा वापरावर चर्चा करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी सुलभ, जलद आणि प्रभावी उपाय प्रदान करते. महिला कर्मचाऱ्यांसाठी खास तयार केलेली इमर्जन्सी ॲप्स एक अत्यंत महत्त्वपूर्ण तंत्रज्ञानात्मक उपाय आहे. अशा ॲप्समध्ये पॅनिक बटन किंवा SOS buttons असतात, ज्यामुळे महिलांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्वरित मदत मिळवता येते. उदाहरणार्थ बी सेफ हे एक ॲप आहे. त्यानंतर स्मार्ट 24, वॉच ओव्हर मी इत्यादी ॲप्स वापरकर्त्याला नजीकच्या पोलीस किंवा कुटुंबियांना त्वरित सूचित करू शकतात. या ॲप्समध्ये स्थान ट्रॅकिंगची सुविधा असते, ज्यामुळे एखाद्या महिला कर्मचाऱ्यांच्या स्थितीवर नेहमी लक्ष ठेवता येते. जर ती एका आपत्कालीन परिस्थितीत असेल तर तिच्या स्थानाची माहिती पोलीस किंवा संबंधित व्यक्तींना मिळवता येईल. याबाबत माहिती देण्यात आली. महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी तंत्रज्ञानाचा वापर एक महत्त्वपूर्ण आणि आधुनिक उपाय आहे.
तंत्रज्ञानाचा साहाय्याने महिला कर्मचारी आपत्कालीन स्थितीमध्ये सुरक्षिततेची खात्री करून कार्यस्थळी सुरक्षित वातावरणात काम करू शकतात. हे सुरक्षा उपाय त्या कर्मचाऱ्यांसाठी मानसिक, शारीरिक आणि डिजिटल संरक्षण प्रदान करतात, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि कार्यस्थळी त्यांची उपस्थिती अधिक सुरक्षित आणि प्रभावी बनते, असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर देखील करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी 5 विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून 1-2 विषय ॲड करावयाचे असेल आपण या ठिकाणी करू शकतो. मी शेवटचा विषय ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यावायचा आहे. अशा पद्धतीने माहे फेब्रुवारीकरिता विशाखा समिती म्हणजेच महिला तक्रार निवारण समिती याचे प्रोसिडिंग लेखन, इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेतला आहे. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.